हा तर नमस्कार मंडळी, आज आपण बाळासाहेब भाऊच्या दावणीला आलतो. तर बघू शकता, ही जा राहिली का गेली? हाय का? ही पण हाय आहे. त्याला किमती वगैरे विचारू आपण. ही गावरान आहे का? गावरान आहे भले. तर ठीक आहे, अजून विचारू. इकडे झालेला आहे का? होय बाळासाहेब भाऊ, सिंगलची झाली काय?
मार्क लगेच नाही. मार्क लगेच नाही.
होय बाळासाहेब भाऊ, ही आहे का अवेलेबल? ही पण आहे, एक नंबर. हिचे झालेलं का? नाही का? बरं ठीक आहे, आपण त्याला किमती वगैरे विचारू. ह्यो गेला का? हा गेला बघा, सिंगल गेलाय. कुठलेच घेणार आहे?
सांगा ना. माळ्याची वाडी.
माळेची वाडी. कसं काय वाटला बैल? बैल पाटला का? असं आहे. बोधेगावचा बैल बाजार कसा वाटला?
चांगला वाटला.
काही खोड नड काही तुम्हाला म्हणजे फसवेगिरी वाटली काही बुवा? बाकीचे शेतकरी येणार आहेत उद्या तुमचे बघून.
तसलं काही नाही ना.
नाही ना? तर बघा, बाळासाहेब भाऊच्या दावणीला आज आलते. हा शिंगल आणि मोगा एक आपण पाहिलेला आहे, त्यांचे एक जोड गेलेली ती तो पण पाहिला आहे. ठीक आहे, अजून त्यांच्याकडे ह्या जोडीची काय सांगितली? यांची 90,000 सांगितली. बघा, गावराम बैल जोड आहे. सहा सहा दाती का? या वरात 100% मागं पुढं होणार. तर ठीक आहे, ही बघ बा, तुम्हाला त्यांना संपर्क नंबर विचारू. आणि अजून एक जोड आहे त्यांच्याकडे. ह्या जोडीची काय सांगितली? 1,15,000 सांगितली. ही जोड त्यांच्याकडे अवेलेबल आहे सध्या. तर या वरात कमी जास्त होईल. दाताला कसे आहेत? नवे जोडक आहेत बघा. तर ठीक आहे, ही एक जोड आणि ही एक जोड आणि पलीकडे एक जोड आहे. त्या बोर्ड जोडीची काय सांगितली? ते विकलेले आहेत बघा. तर ठीक आहे, या जोडी खरेदी करायची असेल तर संपर्क नंबर द्या.
8379070884.
तर ठीक आहे, धन्यवाद. तर मंडळी, आज आपण बोधेगावचा बाजार कव्हर करतो. कायम या दावणीला येत असत बाळासाहेब भाऊच्या.
एखादं कासरा दिनलं.
हो, आज किती गेले? हा, आज गेले, आज सगळे 10-12 गेले. तर ठीक आहे, हे कुठले आहेत घेणार?
हे
येळंबचे आहेत का? कस काय वाटला जोड?
बघा ना, एकदम एक नंबर आहे बाजारात बैल.
असं का? बोधेगावचा बाजार कसा वाटला काय?
चांगला आहे बाजार.
काही खोड नड वाटली का तुम्हाला? म्हणजे फसवेगिरी वाटली का बुवा?
नाही नाही पप्पा, तसं काही नाही.
तुम्ही टायरसाठी माप घेतलं का?
टायरला घेतला.
सगळ्यात टॉपची बैल जोड होती आपले. काय नाव हो तुमचं? हा, राजूभाऊ अक्कोलकरच्या यांच्या दावणीला आज ही खरेदी झालेली आहे. येळंबचे आहेत का? येळंबचे आहेत. टायरसाठी घेतलं माप. तर बघा, एक नंबर आहे. शेतकऱ्याचं म्हणणं ऐकलंय, येईन दिली. ही पण जोडी गेलेली आहे बघा यांच्या दावणीची. तुम्ही कुठले आहेत?
आम्ही वारणीचे.
वारणीचे आहेत का? बैल कसे वाटले?
चांगले.
चांगले. बोधेगावचा बैल बाजार कसा वाटला? बोधेगावचा बैल बाजार कसा वाटला? म्हणजे काही तुम्हाला फसवेगिरी वाटली का?
नाही, चांगला आहे, चांगला.
चांगला आहे का? बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगणार जोड खरेदी येण्यासाठी?
चांगले, चांगले, चांगले.
तुम्ही कुठून आले?
आम्ही शिरूरून आलो.
शिरूरवरून आले का?
हा,
तर बघा, वारलेगाव.
वारणे, वारणे.
वारणे गावची आहेत बघा. येईनी पण ही टॉपची बैल जोडी तुम्ही आपल्या टायरसाठी घेतली का?
टायरसाठी.
टायरसाठीच घेतली. बघा, भारी आज खरेदी झालेली आहे. आहे बल कुठं कोणत्या कोणत्या सध्या? होय अ होय, शिल्लक ही का? यांची काय किंमत आहे?
ही सध्या जोड आहे, 1 लाख रुपये किंमत आहे. दाताला कडदात करते. हा शिंगल आहे का? हा शिंगल आहे. यांची काय सांगितली? याची 40,000 सांगितली. दाताला सहा दाती.
दाताला 6 दाती.
बघा, शिंगल आहे, आवे भले. हा गावरानी शिंगल. यांची काय सांगितली? 51,000 सांगितली. यावर कमी जास्त थोडंफार, थोडंफार कमी जास्त 100% होणार. तर ह्या शिल्लक राहिलेल्या आहेत आणि ह्या गेलेल्या आहेत. तर ठीक आहे, संपर्क नंबर द्या तुमचा.
90 21.
90 21.
38.
38.
68 58.
68 58. तर खरेदी करण्यासाठी संपर्क नंबर दिलेला आहे आणि खरेदी करा. आज आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर आज आवटी पाटलाच्या बैल लावणीला आलतो. तर एकदम भारी अशी गावरान बैल जोड आहे. बघा, घ्यायची का गेलेली का? हाई आज अवेलेबल असं का?
आहे, आता आणले तर.
तर ठीक आहे, त्यांच्या म्हणजे येणं जाणं चालूच असतं त्यांचे. तर ही आज सध्या म्हणजे आजचा गुरुवारच्या बैल बाजारामध्ये काय किंमत सांगितली आवटी पाटील? हा, किंमत काय सांगितली? 90,000 सांगितले. बघा, गावरान बैल जोडे. चा होईन का? जाणार आहे का? हाई चालू मागत का? मागत का? शेतकऱ्याची बैल जोडे बघा, गावरान आहे. कमी जास्त होईल ना यावरात?
होईल ना, होईल कमी.
दाताला कशी येतं? पुण्या उगी देत. तर ठीक आहे. हे बैल एकच आहे का? बघा, जोड लावायचा असेल तर बघून घ्या. याची काय किंमत सांगितली? निम्म्याला निम्म्या फरक होईल. तर ठीक आहे, याची 60,000 किंमत सांगितली का? दाताला कसं आहे? चार दात आहे. बघा, शिंगल आहे. तर ठीक आहे. हे जोडीची काय सांगितली?
ते विकले राव.
हे इकले का? काय लिखले?
ते विकले 46ला.
46,000ला इकलेली जोड आहे ही. ही हे बघा, गावरान आहे.
ते आहे इथं.
यांची काय किंमत सांगितली?
ते जोडीदाराचे होते म्हणून किती
किंमत सांगितली काय? कुसारे पाटील कुठं आहेत?
यांचे सांगायला 90.
सांगायला 90,000. या वरात
होय, कमी जास्त कर, कमी जास्त करू ना.
कमी जास्त होईन. हा हा दादा, कमी जास्त होईन. दाताला कशी आहेत?
पुण्या गाड्या.
कुंड्या काढल्यात का? ठीक आहे. तर ही एक जोड इकडली एक अवेलेबल आहे तो एक आणि गावरान जोड घ्यायची असेल तर आवटी पाटलाला संपर्क करा. सांगा.
95 52.
95 52 96.
91.
हां.
43 63.
तर आवटी पाटला 100% कॉल करा. मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघतो. किती जोड्या आहेत हो आज?
चार.
चार जोड्या आहेत. बघा, एक नंबर अशा जोड्या असतात यांच्याकडे. तर विचारू किमती वगैरे. काय किंमत सांगितली?
यांचे सांगाल 75.
सांगायला 75,000 किंमत सांगितली. शेती कामाला?
सगळे चालू.
सगळ्या चालू.
हो.
यावरात कमी जास्त?
हो.
दाताला कसे आहेत?
सहा सहा.
सहा सहा दाती. बघा, एक नंबर असे बैल आहेत. शेती कामाला खोड नड सगळे आपली. तर ठीक आहे. ही बघ, एक नंबर भारी जोड आहे. शेती कामासाठी चांगलं चालू आहे ना सगळी?
हा.
खोड नड काही?
सगळे आपले.
दाताला?
जुळलेले.
जुळलेले आहेत. बघू शकता, एक नंबर. किंमत काय सांगितली?
त्यांचे 65,000.
65,000 किंमत सांगितली. या वरात?
होईल कमी जास्त.
तर ठीक आहे, तुमचं नाव आणि नंबर द्या.
बाळासाहेब घुगरी, नंबर 9552727486.
तर बघू शकता, एक नंबर असं एक ही एक जोड आणि एक जोड बसलेली आहे. हे पण आले. तर आजचा बोधेगावचा बैल बाजार कसं काय काय आहे?
एकदम भारी.
आजचा बाजार गार निघाला राव.
आज हा थोडासा डाऊन झालाय.
आजचा बाजार थंड आहे.
बरोबर आहे, थंड झालाय. तर हे बसले आज निवांत.
थोडाफार मालिक होतो.
मालिक होतोय तर बरं ठीक.
बाजार आहे शेवटी.
तर बघा आज यांच्या जोड्यात खरेदीसाठी संपर्क नंबर दिलेला आहे आपण, तर त्याला कॉल करा.
इकडे मग बाजार थंड आहे पण आजचा.
आहे का आता इथून पुढं थंडच?
इकडे ये मग.
थंडच होणार आता. सगळे लोक सोयीला लागले.
आता बाजार कधी वाढणार काय?
आता सक्रात झाले.
संक्रांतीला 100%.
100% वाटते सक्रात झाले.
तर ठीक आहे, तरी पण आपण बाजार दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. तर घरी बसल्या बसल्या आपण बाजार दाखवतो तुम्हाला, जोड्या दाखवू. तरी पण खरेदीसाठी येत जा. आणि शेतकऱ्यासाठी कसं काय बोधेगावचा बाजार
घ्यायला की चांगला आहे.
घ्यायला की चांगला आहे.
चांगला आहे? म्हणजे ह्या बाजारात काही असं म्हणजे धोकादायक काही होत नाही बाकीच्या बाजारापेक्षा. तर बघून घ्या, आजचा आपण कव्हर करतो. तर ठीक आहे, आज आपण बोधेगावचा बैल बाजार करतो कव्हर. तर पाहू शकता टॉपची बैल जोड आहे. काय किंमत सांगितली हो?
1.60.
1,60,000. कुठली जोड?
चकलांबेची.
चकला आंब्याची आहेत बघा. 1,60,000 सांगितलेली आहे. कामाला काही खोडनड काहीच नाही.
पुरे कामाला गेली, काहीच खोड नाही, काहीच नाही.
दाताला कशी आहेत?
कोण्या काढते नेटके जोडी.
पुण्या काढतात. तर ठीक आहे, किती जोड्या आहेत आपल्याकडे?
चार जोड्या आहेत.
4 जोड्या आहेत. ही एक जोड आहे बघा, टायरचं माप आहे. टायरला चाललेली दादा?
हो.
कुठं चाललेली आहे?
दोन दोन.
किती टन वाढलेलं आहे?
3 टन.
3 टन वाढलेलं आहे बघा. बघू शकता, तुम्हाला टायरचं माप लागत असेल तर त्याचा संपर्क नंबर घेऊ. त्याच्याकडे अजून पण जोड्या आहेत. ही जोडीची काय किंमत सांगितली?
75.
75,000 सांगितली की व्यवहारात.
कमी जास्त होते ना.
दाताला कशी आहेत?
कोणाच काढतात.
कुणीच काढतात. तर ठीक आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. तर कामाला सगळ्या चालू. टायरला धरले आहेत काय?
नाही नाही नाही.
टायरला नाही, शेती कामाला फुल चाललेली आहे. तर हे शिंगल आहे का?
हो, काही हो, सिंगल आहे.
हा शिंगल आहे बघा. जोड लावायचा असेल तर तुम्हाला. याची काय किंमत सांगितली दादा?
55,000.
55,000 किंमत सांगितली, बघू शकता तुम्ही. व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होते ना.
दाताला कसं आहे?
6 जाते.
6 दाती. हा आपला आपलाच आहे.
हो.
हा पण बघा एक शिंगल आहे. याची काय किंमत सांगितली दादा?
याचे 25,000.
25,000 सांगितली का?
हो.
ठीक आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होते ना.
हे आपलीच आहे का?
हो.
इकडं आपलीच आहे का? ठीक आहे, म्हणजे बदलली नाही ना? हे आपली सगळी ना?
हो.
तर ठीक आहे, यायची काय किंमत? कशी शिंगल आहे?
याची हो, दोन जाते
हा शिंगल आहे, 2 दाती आहे बघा. धरलेला आहे बैलगाडीला?
हो.
धरलेला आहे बघा. एक नंबर आहे. किंमत काय सांगितली म्हणजे?
25,000.
25,000. व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होते ना.
हे दुसऱ्याचा आहे का? ठीक आहे. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि हा सगळ्यात टॉपचा. ह्या दादा जे बैल जोड्या आहेत, तर दादा तुझा संपर्क नंबर सांग.
8262080443.
तर ह्या दादाला संपर्क करा आणि एक नंबर भारी यांच्याकडे जोड आहेत. मंडळी, आजचा बोधेगावचा बाजार कव्हर करतो. इथं शेतकऱ्याची बैल जोड आहे. कुणाली दादा? बिडकींचे आहेत का? शेतकरी आहेत ना?
हा.
टायरला चाललेले आहेत का? नाहीत का? शेती कामाला फुल चाललेले आहेत. बघा, शेती कामाला फुल चाललेले आहेत. एक नंबर जोड आहे. दादा बिडकींचे आहेत, बिडकींचे आहेत बघा. बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलते. पण दाताला कसे आहेत?
सहा सहा दाती.
6-6 दाती बघा. जोड घ्यायची असेल तर दादाला संपर्क नंबर. किंमत काय सांगितली म्हणले?
1.20.
1,20,000 किंमत सांगितलेली. पण जोड शेतकऱ्याची खात्रीपूर्वक देणार ना? खोड नड काही तोडा तोडा काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
बरं ठीक आहे दादा, तुझा नंबर सांग.
घ्या 97 65 71 45 56.
हां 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 हां. तर बघा, ही जोड घ्यायची असेल तर दादाला संपर्क करा. मंडळी, एक नंबर भारी जोड आहे, बारकी आहे. काय दाताला कशी दादा? आदत आहे. शेती कामाला धरलेली आहे का? गाडीला तांग्याला तांग्याला धरलेले आहेत बघा. शेतकरी माणसं आहेत, खरं सांगत आहेत. कारण काय आहे ते डबल म्हणते कामाला धरले. तर बघून घ्या. काय किंमत सांगितली म्हणले? 60,000 किंमत सांगितली का? तर 60,000 किंमत सांगितली बघा. बैल बाजार बघण्यासाठी तिथं काम म्हणजे मागं पुढं होईन.
हा.
दाताला कशी येतं?
आदत.
आदत.
हा.
कुठले तुम्ही?
कुंभे जळगाव.
कुंभे जळगावचे येतं. तर ठीक आहे, ही जोड घ्यायची असेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला, त्यांनी फक्त बैलगाडीची गॅरंटी दिलेली आहे. म्हणजे कारण काय फसवीगिरी नाही बोधेगावच्या बैल बाजारात कायम. तुमचा नंबर दे दादा, फोन नंबर सांग. तुम्ही सांगा.
78.
हां.
87.
हां.
62 35 80.
तर ठीक आहे, ही जोड घ्यायची असेल तर संपर्क करा. कुठले तुम्ही?
तळणेवाडी.
व्हिडिओ बघत असाल काय?
हो, काय.
कसं काय आजचा बोधेगाव फिरलात तुम्ही वाटतंय?
चांगला आहे आज.
चांगला भरला ना? तर ठीक आहे, चला भेटत असेल तर. हो, ही कोणाची आहे? आलं भारी जोड आहे बघा. ही बरं नाही भारी आहे, पण इथं मालक नाही तिचा.